नमस्कार सर्वांना. दिवाळी म्हणजे दिवाळीचा सण आणि आपण वेगवेगळ्या दिव्यांनी रोषणाई करतो, घराला सजवतो. आज आपण पाहणार आहोत लक्ष्मीपूजन किंवा दिवाळीच्या दरम्यान कसे पाण्यावरचे दिवे करायचे हे पाहणार आहोत. तसेच घराला ह्या दिव्यांमुळे इतका छान असा सुशोभितपणा येतो आणि मनाला प्रसन्न वाटणारं वातावरण तयार होतं. नमस्कार, तुमचे Tejasvi's home kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी तुम्हाला दिवसा दिवा कसा दिसतोय आणि रात्री कसा दिसतोय हे दोन्ही पद्धतीने दाखवलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काचेच्या बरण्या असतात किंवा बाऊल असतात तर त्या वापरून आपण हे दिवे तयार करायचे आहेत. इथे माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे हे काचेचे बाऊल किंवा काचेच्या बरण्या आहेत, त्या मी इथे घेतलेल्या आहेत. हे बनवायला खूप सोपं आहे, एकदम कमी वेळात हे तयार होतात. इथे प्रत्येक बाऊलमध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकताना एक काळजी अशी घ्यायची की जेव्हा आपण प्रत्येक बाऊलमध्ये किंवा ग्लासमध्ये तुम्ही ज्याच्यात पण हे करत असाल तर पाणी टाकताना वरतून साधारण 1 ते 1.5 इंचाचं अंतर ठेवायचं आहे, कारण आपल्याला वरतून तेलसुद्धा घालायचं आहे. खूप जास्त तुम्ही पाण्याने भरलं तर ते तेल बाहेर पण येऊ शकतं आणि दिवे जास्त वेळ पेटणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ह्या पाण्यामध्ये कोणत्याही प्रकारचे तुमच्याकडे घरात जे पण कलर अवेलेबल असतील तर ते तुम्ही ह्या पाण्यामध्ये टाकू शकता. इथे मी केकचे कलर मिक्स केलेले आहेत आणि ॲक्रॅलिक कलर टाकलेला आहे. तुम्ही हे कलर टाकू शकतात किंवा तुमच्याकडे काही नसेल तर तुम्ही घरातला जिलेबीचा कलर किंवा साधी हळद, अगदी काही नाही टाकलं आणि नुसतं पाणी जरी ठेवलं ना तरी पण खूप सुंदर दिसतं, कारण काचेमधून ट्रान्सपरंट असे जेव्हा आपण बघतो तेव्हा त्या वरच्या दिव्याचं रिफ्लेक्शन म्हणजे त्या उजेडाचं रिफ्लेक्शन त्या पाण्यावर पडतं आणि मग नंतर ते दिसायला खूप सुशोभित दिसतात. जेव्हा आपण लाईट बंद करतो आणि ते दिवे ठेवतो तेव्हा डोळ्यांना ते बघायला सुद्धा खूप सुंदर असं वाटतं आणि खूप अट्रॅक्टिव्ह वाटतं. ह्याच्यामध्ये आता आपण डेकोरेटिव्ह तुमच्याकडे ज्या पण घरात वस्तू अवेलेबल असतील ना तर तुम्ही त्या पाण्यामध्ये मिक्स करू शकता. इथे मी माझ्याकडे झेंडूचे थोडेसे फुलं होते तर त्याच्या वरच्या वरच्या ज्या पाकळ्या असतात ना तर त्या पाकळ्या मी त्या पाण्यामध्ये मिक्स केलेल्या आहेत आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये थोडेसे स्टार्स टाकलेले आहेत. आणि हे माझ्याकडे प्लॅस्टिकचे जे फुलं होते तर त्याचे वरचे वरचे जे छोटे छोटे फुलं होते ना तर ते मी त्याच्यामध्ये छोटेसे असे गोंडे गोंडे कापून घेतले आणि मग ते डेकोरेशनसाठी ठेवले आहेत. तुम्ही ह्याऐवजी थोडेसे मोती किंवा शंख शिंपले किंवा ह्याऐवजी कुठले पण असे वेगळ्या वेगळ्या रंगांचे जे फुलं असतात, ऑर्किड पण ह्याच्यामध्ये खूप सुंदर दिसतं.
आणि ट्रान्सपरंट म्हणजे पाणी जर तुम्ही घेतलं असेल एखाद्या ग्लासमध्ये आणि तुमच्याकडे ठेवायला किंवा डेकोरेशनचं कोणतंच सामान नाही आहे, तर तुम्ही फक्त वेगळ्या वेगळ्या झाडांची पानं जरी त्या पाण्यामध्ये टाकली आणि वरती दिवा लावला ना, तरी पण खूप उठावदार असं दिसतं ते. इथे तुम्ही बघू शकता आपलं हे डेकोरेशन पूर्णपणे झालेलं आहे. आता आपल्याला वरच्या वातीची तयारी करायची आहे. मी माझ्याकडे अशीच जी बॉटल होती प्लॅस्टिकची ती घेतलेली आहे. ती अशा पद्धतीने आपण कापून घ्यायची आहे. ह्याऐवजी तुम्ही कोणतं पण प्लॅस्टिकचं भांडं म्हणा की जे आपण हॉटेलमधून काही आणलं खाल्लं आणि ते उरलेले असतात, त्या प्लॅस्टिकच्या वरचे झाकण असतात, तर ते आपण फेकून देतो कधी कधी. तर अशा गोष्टींचं थोडंसं प्लॅस्टिक कापून घ्यायचं. मग तुम्ही ते कोणत्याही शेपमध्ये कापून घेऊ शकता, चौकोनी, गोल. तर ते कापून घेतलं की मग मध्ये तुम्ही त्याला कात्रीने म्हणा किंवा सुईने म्हणा असं कशाने पण होल पाडून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकतात मी पहिले चौकोनी कापलं आणि नंतर त्याला गोल असा एक आकार देऊन घेतलेला आहे. तो आकार देऊन घेतल्यानंतर मग मी ही जी कात्री आहे त्या कात्रीनेच त्याला मध्यभागी होल पाडलेला आहे. होल पाडल्यानंतर ते जास्त मोठे पण नाही झाले पाहिजे, कारण मध्ये जर वातीपेक्षा जास्त मोठं होल झालं तर मध्ये पाणी जातं आणि मग ती वात व्यवस्थितरित्या पेटत नाही. इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला अशी सांगावीशी वाटते की मी इथे तयार करते थोड्याशा वाती, अगदी 3-4 वाती आपण तयार करतोय, पण माझं म्हणणं आहे का तुम्ही जेव्हा पण हे दिवे कराल तेव्हा तुपामध्ये किंवा तेलामध्ये आधीच वाती भिजत ठेवून द्या. अगदी 15-20 मिनटं जरी त्या वाती चांगल्या भिजल्या, आपण बाटलीचं जे प्लॅस्टिक कापून घेतलेलं आहे तर त्या होलामध्ये त्यानंतर तुम्ही जर भिजलेली वात घातली तर तो दिवा जास्तीत जास्त वेळ पेटतो. आता इथे आपल्या सगळ्या वाती तयार झालेल्या आहेत. या मी छोट्याशा थोड्याशा कापून घेतलेल्या आहेत. तर आता वरती पाण्यावर आपण थोडं थोडं तेल ओतून घ्यायचं आहे आणि मग ह्या वाती ज्या आहेत त्या थोड्याशा मी तेलात इथे वरच्यावर भिजवून मग त्या लावलेल्या आहेत. तर तुम्हाला मी पहिले तर महत्त्वाची टिप हीच आहे की हे दिवे लावायच्या आधी तुम्ही ह्या वाती तेलात किंवा तुपामध्ये चांगल्या भिजत ठेवा आणि मग नंतर हे पाणी तेल वगैरे घातल्यानंतर त्या वाती तुम्ही लावू शकता. इथे आपण परफेक्ट असं तेल एक एक चमचा भरून असं टाकलेलं आहे आणि आता ह्या मी तेलात भिजवतीये आणि वरच्यावर ठेवतीये.
जी तेलात भिजवलेली वरची बाजू आहे ती आपण वरती करून घेतलेली आहे. आता सगळ्या पद्धतीत आपण ह्या अशा वाती लावून घ्यायच्या आहेत. तुम्ही हे असे दिवे ह्या दिवाळीमध्ये नक्की तयार करा आणि लावून बघा. 2-2.5 तास खूप छान असे तेवत राहतात. फक्त वाती चांगल्या भिजवून घ्या आणि मस्तपैकी हे असे दिवे तयार करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तेजस्वीज होम किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या दिवाळीमध्ये आपण एकदम खुसखुशीत असे शंकरपाळे तयार केलेले आहेत बिस्किटांप्रमाणे. नक्की तसे शंकरपाळे ट्राय करून बघा. मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक देऊन ठेवेल आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तेजस्वीज होम किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जवळ असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.